काही ठिकाणी पावसामुळे हाहाकार माजवलेला आहे. सोशल मीडियावरती या संबंधित व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. असाच काहीसा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती हा मजेदार व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका व्यक्तीने असा काही जुगाड केलेला आहे. तो जुगाड पाहिल्यानंतर तुम्हाला हसू येईल आणि त्या व्यक्तीचं कौतुकही कराल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका ठिकाणी पाणी साचलेलं आहे. त्या पाण्यातून पलीकडे जाण्यासाठी त्याने इथे फिजिक्सचा वापर केलेला आहे. तर त्याने भिंतीला पाय लावलेले आहेत आणि दोन्ही हाताने हँडल पकडलेला आहे. तर तो भिंतीवर चालत असल्याचं दिसत आहे. तसेच तो आपली सायकल पुढेही ढकलत आहे. हा जुगाड पाहून अनेक लोकांना हसवं आवरणं कठीण झालेलं आहे. त्याचबरोबर या मेहनती व्यक्तीचं कौतुकही अनेक जणांनी केलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.